मी माझे व्हॉइस search अधिक चांगल्या प्रकारे कसे वापरू शकते? मी गुगल नावाची वेबसाईट वापरून इंटरनेटवर माहिती शोधण्याचा सराव करत आहे. सर्व प्रकारच्या विषयांवर खूप उपयुक्त माहिती आहे. उदाहरणार्थ, तुमच्या मुलांना काही शिकवण्यासाठी तुम्ही व्हिडिओज कसे शोधू शकता किंवा मी माझे स्वतःचे कपडे कसे शिवू शकते किंवा दुरुस्त करू शकते हे दाखवणारे व्हिडिओ आपण पाहू शकतो किंवा पैसे व्यवस्थापित कसे करावे किंवा कसे वापरावे याबद्दल सल्ला घेऊ शकतो. काही वेळा मला नेमके काय हवे आहे ते शोधण्यापूर्वी मला थोडे प्रयत्न करावे लागतात, परंतु माझ्या कुटुंबासाठी, घरासाठी आणि कामासाठी सर्वात उपयुक्त असलेल्या गोष्टी शोधण्यात मी तरबेज होत आहे. माझे शोध कार्य म्हणजेच सर्च अधिक चांगले करण्यासाठी आणि मला हवी असलेली माहिती शोधण्यासाठी मी काय करते ते तुम्हाला दाखवते. सर्वप्रथम मी माझा फोन घेते. त्यानंतर मी माझ्या फोनच्या तळाशी असलेले हे मोठे बटण दाबून धरते. असे केल्याने गुगल असिस्टंट उघडते. हे मला हव्या असलेल्या गोष्टींसाठी इंटरनेटवर माहिती शोधण्यास मदत करते. तुम्हाला माईकचे बटण दिसतंय का? मी जे शोधत आहे ते सांगत असताना मला फक्त माईक दाबायचा आहे आणि माझ्या बोटाने तो दाबून ठेवायचा आहे आणि गुगल असिस्टंट माझ्याकरता ती माहिती शोधेल. उदाहरणार्थ, मी माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी उपयुक्त असे व्हिडिओज शोधायचे असतील तर मी म्हणेन मुलांसाठी शैक्षणिक व्हिडिओ. त्यानंतर गुगल असिस्टंटला सापडलेले सर्व वेगवेगळे व्हिडिओ ते मला दाखवेल. लक्षात ठेवा, तुमचा फोन तुम्हाला अनेक वेगवेगळे व्हिडिओ दाखवेल, कारण इंटरनेटमध्ये खूप माहिती आहे. प्रत्येक व्हिडिओसाठी तुम्हाला एक छोटी इमेज दिसेल, ज्यामुळे तुम्हाला व्हिडिओ कसा असेल याची कल्पना येईल. आता येथे बरेच वेगवेगळे व्हिडिओज आहेत आणि मला जे पाहिजे आहे ते काहीच दिसत नाहीये. हम्म, चला माहिती शोधण्याचा मी पुन्हा प्रयत्न करते. मी गुगल असिस्टंटकडे परत जाते आणि माझ्या मुलीला कोणत्या विषयाबद्दल जाणून घ्यायचे आहे ते सांगते. उदाहरणार्थ, मुळाक्षरासंबंधित व्हिडिओ. लक्षात ठेवा, व्हिडिओ हा शब्द जोडणे फार महत्त्वाचे आहे, कारण मला फक्त व्हिडिओ पाहायचे आहेत, चित्र किंवा मजकूर नाही. पहा, आता मला ते दाखवत असलेले व्हिडिओ सर्व मुळाक्षरासंबंधित म्हणजेच अल्फाबेट विषयाबद्दल आहेत, पण हे इंग्रजीमध्ये आहेत आणि मला ते हिंदीमध्ये हवे आहेत. मी परत जाते आणि यावेळी मी हिंदी मुळाक्षरासंबंधित व्हिडिओ असे म्हणते. होय, माझ्या मुलीला हेच हवे होते. मी सर्वात मजेदार आणि रंगीत दिसणाऱ्या व्हिडिओवर टॅप करते. त्यानंतर मी व्हिडिओ प्ले करण्यासाठी हे त्रिकोणासारखे दिसणारे बटण दाबते. आम्ही सर्वजण हे एकत्र पाहतो.
तुम्ही सुद्धा एका झटक्यात अनेक वेगवेगळे व्हिडिओ शोधण्यासाठी गुगल असिस्टंट वापरू शकता. लक्षात ठेवा, गुगल असिस्टंटला तुमचे शब्द व्यवस्थित ऐकू यावे यासाठी तुम्हाला काही वेळा हळू आणि मोठ्या आवाजात ते कदाचित पुन्हा म्हणावे लागतील. मला सुरुवातीला ते निराशाजनक वाटले, परंतु कोणत्याही नवीन गोष्टींप्रमाणे हे सुद्धा सरावाने साध्य करता येते. लवकरच तुम्ही व्हॉइस सर्च एक्सपर्ट व्हाल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सरावाचा आनंद घ्या.